आजचे पाहुणे या कार्यक्रमामध्ये गेली 35 वर्ष अपंग सेवा केंद्रासाठी अखंडपणे कार्यरत असणाऱ्या निर्मलाताई कुलकर्णी यांची मुलाखत आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या मुलाखतीचा दुसरा आणि अंतिम भाग.
आता परवा फिजिओथेरपीचं एक मशीन घ्यायचं होतं, 6 लाख किंमत होती. ते म्हणाले आम्ही 6 लाख देतो. त्यांनी दिलं मशीन. त्यामुळे वेदना कमी होतात.
अरे वा, त्यामुळे तुम्हाला फायदा झाला असेल.
फायदा होतो.
अनेक लोकांना, म्हणजे जे अपंग आहेत आणि
सामान्य पण, अपंगांबरोबर सामान्य पण.
अच्छा, फिजिओथेरपी घ्यायला येतात.
हां, अपंगांना मोफत.
मग ते फिजिओथेरपीचं मशीन तुमच्याकडे ठेवलंय?
हो, आमच्याकडे आहे.
आणि मग त्याच्यावरती काम कोण करतं?
डॉक्टर
डॉक्टर येऊन फिजिओथेरपी देतात.
अजित पाटील डॉक्टर करतात.
येतात आणि मग ते सामान्यांना पण देतात आणि या.
देतात. आणि हे सर्व विभाग चालू करण्यासाठी तज्ज्ञ शिक्षक आहेत, ते सुद्धा सगळे सेवाभावी वृत्तीनं करतात. मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. एका मुलीला खांद्यावरनं एकजण घेऊन येत होते, म्हणजे तिचे बाबाच घेऊन येत होते आणि कधी कधी त्यांचे काका, कधी कधी ठेवलेला मनुष्य. इतकी दिसायला ती कोमल नावाची मुलगी सुंदर होती की नावाप्रमाणे कोमल होती. मग मी म्हटलं तू एकदा ऋताला, म्हणजे GS कुलकर्णींची सून, मिलिंदची बायको, डॉक्टर मिलिंदची बायको, तिला दाखव. मग GSनी बघितलं, मिलिंद कुलकर्णींनी बघितलं, ऋता डॉक्टर कुलकर्णींनी बघितलं. ते म्हणाले ऑपरेशन करण्यात अर्थ नाही आहे, हिचे पाय असेच गुडघ्याला टेकलेले राहतील. मी म्हटलं बरं, इतकी अशक्त आहे ती, 10-12 बाटल्या रक्त दिल्या तरी नाही आणि 7दा तरी ऑपरेशन केलं पाहिजे.
अरे बापरे.
मी म्हटलं तसं नको हो. मग त्या दिवशी मी तशीच परत, पण मला पटेना. परत डॉक्टरांकडे गेले आणि डॉक्टरांना म्हटलं अहो नाही, हे सत्य आहे, तिचा पाय काय बरा होणार नाही, पण आपण प्रयत्न करूया ना. बरं तू म्हणतेस तसं करू. मग त्यांनी तिची 6 ऑपरेशन केली. ती आता गाडीवरनं, अपंगांच्या गाडीवरनं फिरते.
अरे वा, किती छान.
<laughs> हे मोठं संस्थेचं यशच आहे.
अगदी खरंच त्या मुलीच्या आयुष्याला तुम्ही एक छान प्रकाश मिळवून दिलाय आणि ती मुलगी काहीच न करू शकणारी मुलगी स्वतः सगळं करते.
हां,
एवढी 7 ऑपरेशनला ती सामोरं गेली तुमच्या मदतीनं, नाहीतर ते खरं तसं शक्य झालं नसतं, नाही का?
हो
या सगळ्या डॉक्टरांचाही तुम्हाला खूप मोठा मोलाचा आधार आहे खरं तर, असं म्हणायला हरकत नाही.
हो हो हो
आपल्या घरातल्याही लोकांसाठी लोक काही करायला तयार नसतात आणि तुम्ही तर इतर बाहेरच्या लोकांसाठी एवढं सगळं करता.
हो.
एवढी कुठून प्रेरणा आणता तुम्ही?
तुमच्या सर्वांच्यामुळे ही प्रेरणा मिळते मॅडम. आज मला इथं बोलवलं ती एक वेगळीच प्रेरणा होती. मनात म्हणत होते मी नको जायला, आता कंटाळा आलाय, आपण म्हातारे झालो, पण तरीसुद्धा वाटलं समाजाला आपल्या संस्थेचा परिचय झाला पाहिजे.
तुम्ही जे कार्य करता ते इतरांपर्यंत पोहोचणंही फार गरजेचं आहे खरं तर. अनेक असे गरजू लोक असतील ज्यांना याची माहितीही नसेल, त्यांच्यापर्यंतही कदाचित हा कार्यक्रम पोहोचून त्यांनाही याचा लाभ घेता येईल, आणि त्यांचं आयुष्य त्यांना चांगलं व्यवस्थितपणे जगता येईल.
प्रेरणा घेता येईल, मदत मागता येईल,
खरं तर आपल्या समाजात असे अनेक लोक आहेत की त्यांना असं शारीरिक अपंगत्व आलेलं आहे किंवा मानसिक अपंगत्व आलं आहे, त्यामुळं कुटुंबांनाही त्यांना बाहेर सोडून दिले आणि अनेक सेवाभावी संस्था त्यांच्यासाठी कामही करत असतात.
डिप्रेशनमध्ये जातात,
पण कुठवर त्यांना ट्रीटमेंट मिळते आणि शेवटपर्यंत ते व्यवस्थित बरे होतात का, हा प्रश्न अनुत्तरितच असतो खरं तर. पण एखाद्या माणसाला आपण मदतीचा हात दिल्यानंतर त्याचं त्यांना जगायची ताकद येऊपर्यंत त्याला सांभाळणं खूप गरजेचं असतं खरं तर. आणि मग तुमच्या अपंग सेवा केंद्रांमधून बाहेर पडलेले काही लोक असतील जे पूर्णपणे बरे होऊन व्यवस्थित जगायला शिकले असतील, आणि असा काही प्रसंग आठवतो का की पुन्हा ते तुम्हाला येऊन भेटून गेले आणि म्हणाले की तुमच्यामुळं माझं जगणं सुकर झालं आणि मी इतर सामान्य माणसांसारखा समाजामध्ये मी जगत आहे आणि हे फक्त तुमच्यामुळं झालं आहे, असा एखादा प्रसंग? एखादा नाही, अनेक असतील, मला ऐकायला आवडतील.
असे अनेक प्रसंग आहेत. पण मी खरं सांगू की आईवडिलांच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करणारा आता समाज राहिलेला नाही आहे. पण त्यातील ठराविक मोजकी लोकं येतात आणि नमस्कार करतात. नमस्कार केल्यानंतर त्यांच्या डोळ्यात जिंकलेल्याचं जे मिळतं चमक, ती बघून वाटतं की आपण जिंकलो.
नक्कीच.
अशी माणसं आहेत की जी इंजिनियर झालेली आहेत, डॉक्टर झालेली आहेत, ती आपल्यामुळे झालेली आहेत हे माझ्या मनाला माहिती असतं, पण ती यशस्वी झाली आहेत आणि त्यांना संस्थेच्या विषयी ओढ आहेत, अशी खूप जणं आहेत. आणि ती सांगायला म्हणजे एक दोन नाही. आता आमचा रमेश राठोड म्हणतो, मॅडम मी संस्थेत अपंग म्हणून आलो नव्हतो, पण मला लक्षात आलं की दोन पाय नसलेला किटली घेऊन हॉटेलमधनं चहा आणतो आणि मी मात्र काही करत नाही, म्हणून मी ठरवलं की संस्थेचं पूर्णपणे सदस्य व्हायचं. आणि तो संस्थेचा इंजिनियर मुलगा सदस्य झाला. आणि ज्या वेळा सदस्य झाला 93 सालापासून, पण तो रमतो संस्थेत, त्या मुलांच्या बरोबर नाचतो, धुंदीत नाचतो. हेच संस्थेचं यश आहे नाही का? सर्व सदस्य मनापासून मला आधार देतात. सगळ्यात आमचं विश्वलीला परिवार जे आहे त्यांची आर्थिक मदत तर असतेच असते. कमल कुलकर्णीने तर शिवणाचा क्लास इथं घेतला आणि मोफत घेतला. जवळजवळ 35 जणांची बॅच होती, ती मोफत घेत होती. तिनं जो वेळ दिलाय आणि घडवलंय अपंगांना, ते सर्वात महत्त्वाचं आहे. माझी मोठी बहीण दुसरी मीरा कुलकर्णी होती, ती संगणक शिकवायची.
आणि अशी 25-30 मुलं झालेली आहेत. आता एक मुलगा GS Kulkarni डॉक्टरांच्याकडं राठोड नावाचा मुलगा आहे, तो नोकरी करतो, तो तिथला मॅनेजर झाला आहे. सहज परवा भेटला, गाडी थांबवला, उतरला गाडीवरनं आणि 4 व्हीलर घेतली आहे. तो म्हणाला, मॅडम हे सर्व तुमच्यामुळं झालेलं आहे. त्याचे दोन्ही पाय नाही आहेत, पण तो यशस्वी झाला, ऑपरेशन झाली त्याची, सगळं व्यवस्थित झालं आहे. म्हणजे संसारात तो सुखी आहे, हे संस्थेचं यश आहे. त्यांनी काही संस्थेत आलं पाहिजे असं नाही, पण ज्यांनी गाडी थांबवून नमस्कार केला त्याच्यातच संस्थेचं यश आहे असं मला वाटतं.
नक्की नक्की. अनेक लोकांचं जीवन सुरळीत करणं आणि त्यातून मिळणारा आनंद हा खरा आनंद आहे खरं तर. इतरांच्या आनंदामध्ये समरसून जाणं आणि अगदी निरपेक्षपणे हे करणं हे सगळ्यांना जमत नाही. तरी पण तुमच्यासोबत अनेक हात जोडले गेलेले आहेत आणि समाज थोडा या दृष्टीनं जागृत होतोय असं मला वाटतंय. कारण तुम्ही ज्या लोकांची आतापर्यंत नावं घेतली त्यांची यादी इतकी मोठी आहे. आपण असं म्हणू शकत नाही ना की समाजात जागृती नाही आहे, समाज काहीच करत नाही या लोकांसाठी. खूप सारे हात मदतीसाठी पुढे येतात, फक्त त्यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं असतं, त्यांना ही जाणीव देणं गरजेचं असतं.
समाजाला दृष्टी देणं हे महत्त्वाचं असतं आणि समाजाचा विश्वास संपादन करणं हे महत्त्वाचं असतं.
महत्त्वाचं असतं, सगळ्यात महत्त्वाचं.
कधी कधी अडचण येते, पण समाज आम्हावर इतकं विश्वास ठेवतो की त्यावेळा तो म्हणतो, मॅडम तुम्ही वाईट काही करणार नाही.
हां.
हे मिळालेलं यश हे सर्वात महत्त्वाचं असतं आणि त्यामुळंच आज हे मानवतेचं मंदिर उभं आहे. माणसाने माणसाशी माणसासम वागणे हेच खरं तत्व आहे जीवनाचं, तेच आपल्याला जमत नाही.
खरं आहे.
गांधारीसारखी डोळ्यावर पट्टी बांधून आपण जगतो, पण गांधारीने डोळ्यावर पट्टी बांधली म्हणून आपण तरी पट्टी काढावी आणि डोळसपणे जगावं. आपण शेवटी एक माणूस आहोत आणि माणूस म्हणून माणसाची ओळख जर करत नसेल, त्याला लंगडा म्हणणं, त्याला आंधळा म्हणणं हे हिंदीत तर शक्यच नाही आहे.
बरोबर आहे.
सूरदास म्हणतात आंधळ्याला हिंदीत, वो अपाहिज चल रहा है, लंगडा कधी म्हणत नाहीत.
नाही नाही नाही.
आणि हे जर आपण शिकलो नाही तर काय उपयोग आहे.
खरं आहे, अगदी खरं आहे. या सगळ्या अपंग सेवा केंद्रामध्ये येणाऱ्या लोकांना घेऊन अनेक उपक्रम तुम्ही राबवता, त्यांच्याविषयी काय सांगाल?
अनेक उपक्रम राबवतो, त्याचं कारण असं की दर महिन्याला आमच्याकडे एक उपक्रम असतो.
अच्छा.
एक डॉक्टरांचे सल्ले, दुसरा त्यांच्या श्रवणयंत्राची तपासणी, तिसरा त्यांना डोळ्याच्यासाठी काय करता येईल ते सांगणं, आणि चौथं त्यांना पुस्तकाचं ज्ञान देणं, वाचन करून दाखवणं, हे सर्व आम्ही करत असतो.
हं. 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 हं.
आणि हे सर्व करत असताना आम्हाला इतका आनंद होतो की त्यांच्यात परिवर्तन होतं.
बरं.
श्यामच्या आईमधला श्याम त्यांना दाखवल्यानंतर ते म्हणतात, श्यामसारखं आम्ही होणार हं.
हं.
आणि ते आईला आठवतात आणि आईला मॅडम फोन करायचा आहे, सांगायचं आहे मी असं करणार आहे म्हणून.
किती छान. <chuckles> त्यांच्यातल्या त्या भावना जागृत होतात.
हो, जागृत होतात.
हं. मग या सगळ्या महिन्यातून एक होणाऱ्या उपक्रमांचं शेड्यूल तुम्ही कसं करता?
दरवेळा ठरलेलं असतं, या महिन्यात आता आम्ही मोफत श्रवणयंत्र तपासणी आणि दुरुस्ती हे ठेवलेलं आहे, ते करतोच.
हं. हं. हं.
पुढच्या महिन्यात अंधांसाठी, लहान मुलांच्या अंधांसाठी त्यांना काही स्लीपर्स पाहिजे असतात, काही पाहिजे असतात, ते देतो.
हं. हं.
आणि हे सगळं देणगीदारांच्या मदतीनं होत असतं.
हं.
आणि हे होत असताना आम्हाला इतका आनंद होतो की ते देणगीदार देतात.
हं.
खूप देणगीदारांची लिस्ट आहे, पण कसं सांगायचं, आमच्या शोभाबाईंनी म्हणतात तिथं आलं की जरा डोळ्यात पाणी येतं, नको वाटतं.
हं. हं. हं.
आणि तेच आमच्या प्रतिभाबाईंनी म्हणतात नाही नाही नको यायला, ते बघवत नाही हो आम्हाला. ही जी भावना असते ती सुद्धा मला एवढंच वाटतं की हे बदललं पाहिजे आणि तुम्ही त्यांच्यात मिक्सअप व्हा.
नक्की.
आज आपल्यावर वेळ नाही आहे, पण उद्याला आली तर काय करायचं? तर त्या सांगतात आम्ही निश्चित येऊ. आणि त्या सांगतात हे करा मॅडम, हे करा निर्मलाताई, हे करा, बदल होईल की नाही बघा त्यांच्यात. आणि मग ते यायला लागलेत आता. <laughs>
किती छान. म्हणजे नुसतंच त्यांच्याविषयी सहानुभूती असणं आणि त्यांच्याविषयी काहीतरी करणं यामध्ये फरक आहे.
हो
आणि एक स्टेप पुढे येऊन, एक पाऊल पुढे येऊन त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, तरच तो बदल घडू शकतो.
हो. आता मी सांगते ना, डॉक्टर जाफर म्हणून आहेत आणि प्रसाद पवार म्हणून आहेत, ते तर म्हणतात आरोग्य संपदेचं शिबिर घेऊया आणि सगळ्या विभागाची तपासणी केली आम्ही, तर त्याला इतका रिस्पॉन्स छान मिळाला, त्याच्यातनं 5 शस्त्रक्रिया झाल्या, जाफर सरांनी केल्या, ते यशस्वी झालं.
हं. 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 बरं. किती छान.
मग हे काही रेकॉर्डला येऊ शकत नाही ना, कागदी घोडे त्यांच्याकडे असणार, आमच्याकडे कसे असणार, पण हे करत असतो आम्ही.
हो.
म्हणून माझा भाऊ अचल कुलकर्णी म्हणतो तुला प्रणाम बाई, तुझ्यासारखं काम आम्हाला जमत नाही.
<chuckles> नक्कीच. म्हणजे फक्त त्याची नोंद ठेवणं हे महत्त्वाचं नाही आहे, तर एखाद्या वेळेस नोंद नसली तरी चालेल, पण बदल हा घडला पाहिजे.
हो हो.
त्यामध्ये सुधारणाही झाली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. कशाला महत्त्व द्यायचं हे खरं तर माणसाला एकदा आयुष्यामध्ये कळलं तर आयुष्य खूप सोपं, छान आणि आनंदी होतं खरं तर. प्रत्येक वेळीच सगळ्याचा हिशोब ठेवणं गरजेचं नसतं, नाही का?
हो हो.
काही गोष्टींचा हिशोब न ठेवलेलाही बरा असतो आणि मग तो हिशोब खरं तर खूप मोठा असतो, म्हणूनच तो तो केला जात नाही. तर ह्या सगळ्या लोकांना घेऊन तुम्ही अनेक सण साजरे करत असता, काही दिवसांचं औचित्य साधून वेगवेगळे कार्यक्रम केले जातात, त्याविषयी काय सांगाल?
मॅडम, आम्ही संस्थेमार्फत 3 मार्चला जागतिक अपंग दिनाला पुरस्कार देतो.
हं. बर.
हे पुरस्कार देत असताना अपंग मित्र पुरस्कार, अपंगांसाठी जो काम करतो, मदत करतो अपंगांना उभं राहण्यासाठी, त्याला अपंग मित्र पुरस्कार.
हं. हं. हं, हं, हं. हं.
जो अपंग असूनही जिद्दीनं समाजात स्थान मिळवलं आहे त्याला जिद्द पुरस्कार, अंधांचा सन्मान, अंध सुकन्या सन्मान, अंधांचा समाजासाठी काम करणाऱ्याचा सन्मान, उद्योजक सन्मान, हे सर्व आम्ही पुरस्कार देतो.
हं. बर. हं. हं. बर.
आणि हे सर्व पुरस्कार देताना परवा आम्ही संशोधन करणारे भाऊ बोत्रे यांना आम्ही पुरस्कार दिला आणि जिद्द पुरस्कार, आणि जाधव यांना, निरंजन जाधवला दिला.
हं. हं. हं, हं, हं. हं. हं.
तो दोन्ही पायांनी नाही, पण तो रेल्वेखाली त्याचे दोन्ही पाय सापडले ते, आणि मग त्याच्या ह्याच्यात एका बाईने त्याला उचलून दवाखान्यात नेलं, रक्त दिलं, सगळं वाचला तो.
बर. हं. हं.
तो अपंग झाला, पण अपंग झाल्यावर घरातल्या पत्नीनं त्यांना सोडलं आणि मग त्याच्यात जिद्दीनं तो नोकरी करतोय आणि अपंगांसाठी काम करतोय, स्पर्धेत यशस्वी होतोय, त्याला अपंग मित्र पुरस्कार दिला.
हं. हं. भाऊ बोत्रेंना कुठल्या संशोधनाबद्दल पुरस्कार दिला तुम्ही?
संशोधन ते करतात, दोन्ही पाय नाहीत पण जिद्दीनं ते करतात आणि ते अपंगांची ट्रायसिकल वगैरे तयार करतात ना इलेक्ट्रिकल, त्याच्यासाठी म्हणून दिला.
हं. बर. ओ. बर, बर, बर. त्यांनाही स्वतःला दोन पाय नाही आहे?
नाही आहेत. आणि 15 ऑगस्टला आम्ही महत्त्वाचा कार्यक्रम घेतो की जे देशासाठी काम करतात, गुंजन गोळेला दिला, नंतर चिथडेला दिला, हे सगळे आम्ही पुरस्कार देत असतो, म्हणजे ह्या मुलांना कळावं.
हं. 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 सामाजिक स्तरावर तेही मोठं काम तुमची संस्था करते खरं तर.
हो हो.
म्हणजे सामाजिक जागृतीही तुमच्याकडे आहे आणि बांधिलकीही तुम्ही सांभाळता. याशिवाय अजून कुठले तुमचे वार्षिक कार्यक्रम होत असतात?
वार्षिक कार्यक्रम म्हणजे संस्थेचा वर्धापन दिन, अपंग दिन आणि त्याचबरोबर 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, हे मोठे कार्यक्रम जे 300-400 लोक असतात.
हं. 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 हं, हं.
आणि दर महिन्याला आधार वाटप आणि दर महिन्याला ज्ञानसंपदा कार्यक्रम, हे सर्व आम्ही घेत असतो.
बर. हं. या अंतर्गत काय करता?
या अंतर्गत आम्ही खरं सांगू का, एखाद्या व्यक्तीला बोलवायचं, म्हणजे आता गुरुपौर्णिमा असेल, गुरुंना बोलवायचं, मग गुरु म्हणजे काय हे त्यांना सांगायचं, मतिमंद मुलांना घालायचं आणि त्या गुरुनी त्यांना ओळखून व्याख्यान द्यायचं.
हं. हं, हं. हं. गुरु अच्छा.
आणि योगासनाचे वर्ग असतात ना आमच्याकडं, ते योगासनाच्या बायकासुद्धा ह्याच्यात समाविष्ट होतात आणि त्या इतक्या समरस होऊन ते ऐकत असतात, मॅडम असे कार्यक्रम ठेवा महिन्याच्या महिन्याला.
हं, हं. बर.
<laughs> प्लॅस्टिक जागृती, हे सगळे कार्यक्रम आम्ही घेतो.
हं. समजत जातात. हां. अच्छा.
जयश्री पटवर्धन यांनी प्लॅस्टिक जागृतीचा कार्यक्रम घेतला आमच्या इथं, जवळजवळ 100-200 तरी मुलं माणसं होती, पण आमच्या मुलांनी त्या दिवसापासून सांगितलं की प्लॅस्टिक नको, प्लॅस्टिक नको.
बर. हं. त्यांनाही या सगळ्या गोष्टींची जाणीव होती की प्रदूषण होतंय आणि त्यासाठी आपण कसं व्यवस्थित राहिलं पाहिजे, कचऱ्याचं नियोजन केलं पाहिजे, पाणी वाचवलं पाहिजे.
हो.
शिवाय ऊर्जा जी आपल्याला निसर्गाकडून मिळते ती व्यवस्थित वापरली पाहिजे, सांभाळून वापरली पाहिजे. लाईट हवी असेल तरच चालू ठेवली पाहिजे, नाहीतर ती बंद केली पाहिजे. आणि हे खरं सांगू, सामान्य माणसं शिकूनही हे विसरत असतील, पण हे लोक विसरत नाहीत एकदा शिकलेली गोष्ट, नाही का?
झाडांच्या विषयी त्यांना इतकं प्रेम असतं, गतिमंदांना मतिमंदांना, की ते झाडांना कुरवळतात, पाणी घालतात, हे सगळं काम इतकं आनंदाने करतात.
हां. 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 आणि तुम्ही त्यांच्याकडून हे करून घेता.
करून घेतो. <laughs>
किती छान. छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद त्यांना मिळतो आणि तेच खरं जगतात असं म्हणायला हरकत नाही, नाही का? निर्मला ताई, तुम्ही या सगळ्या लोकांसाठी जे काम करता याची दखल अनेक स्तरावरती घेतली गेलेली आहे. अनेक पुरस्कारांनी तुम्हाला सन्मानित करण्यात आलं आहे.
ज्या वेळा अनेक पुरस्कार म्हणजे महाराष्ट्र राज्याचा मुक्त विद्यापीठाचा रुक्मिणी पुरस्कार पहिल्यांदा मला मिळाला, त्यावेळा मला असं वाटलं की आपण करतोय ते बरोबर करतोय, म्हणजे ही शाबासकी नाही, पुढं जाण्यासाठी दिलेली प्रेरणा आहे.
हां. हां. नक्कीच. नक्कीच.
आणि अनेक असे पुरस्कार मिळाले, पण ह्यातला एक पुरस्कार औदुंबरचे जे महाराज होते दीक्षित शास्त्री, त्यांनी दिला आणि ते म्हणाले, निर्मला कुठं थांबायचं हे कळलं पाहिजे आणि लक्षात ठेव की पुरस्कार हे क्षणिक असतात, पण कार्य हे सातत्याने चाललं पाहिजे तुझं.
हं. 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 निरंतर असतं. नक्की, नक्की.
त्यासाठी तुला पुरस्कार दिलेला नाही, कार्य सातत्याने चालू ठेवण्यासाठी दिलेला हा पुरस्कार आहे, ही वाट आहे तुझी.
एका अर्थी त्यांचा आशीर्वादच तुम्हाला मिळाला.
हो हो, की प्रत्येकाने या संस्थेला भेट द्यावी, यावं आणि आम्हाला आधार द्यावा. या आधारानंच आम्ही मोठे होणार आहोत आणि म्हणजे हे कार्य महान होणार आहे आणि अपंगांचं अपंगत्व दूर होण्यासाठी मदत होणार आहे.
नक्कीच, नक्कीच. गेली 35 वर्ष तुम्ही ह्या अपंगांसाठी काम करत आहात. त्यांच्यासाठी इतरांनाही आपल्यासोबत घेता, इतरांना काम करायची प्रेरणा देता. अनेक तरुण लोक तुमच्यासोबत जोडलेले आहेत, अनेक वयस्कर लोक आहेत, अनुभवी लोक तुमच्यासोबत आहेत आणि या सगळ्यांचा मिळून एक तुमचा प्रयत्न चालू आहे की अपंगांना एक छान आयुष्य देणं आणि त्यांच्या आयुष्यामध्ये एक नवा प्रकाश टाकणं, नवा प्रकाश त्यांना देणं आणि त्यांचं जगणं इतर सामान्य लोकांसारखं, मुख्य प्रवाहातल्या लोकांसारखं करणं. आणि खरं तर तुमच्या या कार्याला यश आलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. अनेक लोकांची आयुष्य तुम्ही सावरलेली आहेत, सुधारलेली आहेत. तर हे यश अजूनही खूप तुम्हाला मिळो, अनेक मदतीचे हात तुम्हाला या कार्यामध्ये लागो. पण या समाजासाठी तुम्ही काय संदेश द्याल या मुलाखतीच्या माध्यमातून?
स्वयंप्रकाशित राहण्यापेक्षा दुसऱ्यांना प्रकाशित करण्यात आनंद असतो आणि हा आनंद आपण दिला पाहिजे आणि घेतला पाहिजे.
नक्की.
या आनंदाचं सामर्थ्य एकच शब्दात सांगते की हे टॉनिक आहे.
आता माझी रिक्षा मी म्हणते ते चालवतात महेश गराटे, केव्हाही बोलवा ते तयार असतात.
हं. हं.
मग त्यांच्या ऋणात मी राहिलं पाहिजे की नाही? तर समाजाच्या ऋणात आपण राहिलं पाहिजे, समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. समाज आपल्यासाठी आहे, आपण समाजासाठी आहोत, हे तत्व लक्षात ठेवून आम्ही काम करत असतो. माझ्या आईवडिलांनी हाच मला संदेश दिला की दुसऱ्यासाठी कर, स्वतःसाठी करू नकोस.
हं. हं.
तुला लग्न करायचं नाही ना, करू नकोस, पण काहीतरी दुसऱ्यासाठी कर.
हं. हं.
मी PhD केली नाही, अर्धी सोडली कारण संस्था काढली.
हं.
त्यावेळा आईला वाईट वाटलं, पण वडिलांनी सांगितलं नाही, ती समाजासाठी करते, तिला करू दे, आपण मदत करूया.
हं. नक्कीच. त्या PhDनं मिळणाऱ्या डॉक्टरेटपेक्षा आता जो तुमच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे ना, तो खूप मोठा आहे आणि तुमच्या कार्यकर्तृत्वानं तुम्ही एवढ्या मोठ्या झाला आहात. ती PhD फक्त कारण झाली या मार्गाकडे वळायची आणि ती PhD म्हणजे प्रेरणा होती आणि तुमच्या हातून एवढं मोठं कार्य घडणार होतं म्हणून कदाचित PhD करायची तुम्हाला इच्छा झाली असावी आणि त्या PhDमुळं खरं तर अनेक लोकांचे आयुष्य सावरलं, अनेक लोकांचं आयुष्य रांगेला लागलं, त्यांना चांगलं जीवन जगता आलं. तुम्ही त्यांना चांगलं जीवन जगायची संधी दिलीत, प्रत्येकाला सावरायची संधी दिलीत, अगदी इतरांना मदतीला घेऊन त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक सोयीसुविधा त्यांना तुम्ही दिल्या आहात. त्या अपंग म्हणून जगण्यापेक्षा माणूस म्हणून जगण्याचं बळ त्यांना तुम्ही दिलं आहे खरं तर. आता ते अपंग नाही तर सामान्य लोकांपेक्षाही जास्त क्षमतेनं चांगलं सक्षमपणे जीवन जगतायत खरं तर. आणि या सगळ्याचं श्रेय या अपंग सेवा केंद्राला द्यावं असं मला वाटतं आणि तुमच्या सगळ्या टीमला द्यावं असं वाटतं. आजच्या या मुलाखतीच्या निमित्तानं खरं आपली भेट झाली आणि तुमच्या कार्याचा आढावा आम्हाला जाणता आला. इथंपर्यंत जे कार्य आहे त्याचा प्रवास आम्ही जाणून घेतला. समाजामध्ये असे अनेक गरजू लोक आहेत ज्यांना आपल्या मदतीची गरज असते. प्रत्येकानं खरं तर हा विचार केला तर समाजात असे लोक खूप कमी होतील आणि एक चांगला समाज घडवायला आपण सगळेजण हातभार लावू शकू. तुमच्या या कार्यातूनच खरं तर तुम्ही हा संदेश प्रत्येकाला देत आहात आणि आज या मुलाखतीच्या माध्यमातून त्यांना हा संदेश मिळालाही असेल. निर्मलाताई, या संस्थेमध्ये तुम्ही अनेक विभाग चालवता, अनेक विभागांमधून अपंगांना वेगवेगळ्या कार्यकौशल्याचे धडे देता, तर त्याविषयी जाता जाता थोडक्यात काय सांगाल? याशिवाय या संस्थेला चालवण्यासाठी अनेक लोकांचे हातभार तुम्हाला लागत आहेत, त्यांच्याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
आपल्या संस्थेच्या वास्तूत परत एकदा सांगते, 25 विभाग कार्यरत आहेत. 1. फिजिओथेरपी, स्पीच थेरपी, मतिमंद व गतिमंद मुलांना प्रशिक्षण, गायन, तबलापेटी, अभ्यासिका, शिवण, संगणक, कथ्थक, चित्रकला, योगा, मेडिटेशन, अंधांचे audio library, Zumba, karate, folk dance, fashion design, ग्रंथालय, गीता वर्ग, पालक पाल्य मार्गदर्शन केंद्र, बुद्ध्यांक विभाग, अंधांसाठी ब्रेल लिपी आणि करिअर मार्गदर्शन, संवेदी उद्यान,
अभिनय नाट्य मार्गदर्शन, अत्यावश्यक सेवा हे सर्व विभाग एका छताखाली चालू आहेत. रोज इथे प्रशिक्षण सुरू असते. सर्व साधनांनी सुसज्ज अशी ही वास्तू आहे. लोकवर्गणीतून चाललेल्या संस्थात ही जी मानवसेवा केली जाते ती जीवन आनंद देते. जगा आणि जगू द्या हा मंत्र इथे शिकवला जातो. हा मानवसेवेचा वसा गेली 34 वर्ष आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि मदतीने. आमच्याकडे स्पीच थेरपीचे डायरेक्टर श्रीयुत हिरकुडे सर आहेत. तसेच स्पीच थेरपी शिकवणाऱ्या पांढरे मॅडम आहेत. योगाच्या मनीषा काळे, कथ्थकच्या वर्षालिमे मॅडम, श्रीयुत मगदूम सर योगा शिकवतात. गीतापठण चालूच आहे. श्री रुईकर सर तसेच कार्यकारिणीचे सदस्य श्रीमती माजगावकर मॅडम त्यांनी संस्थेसाठी खूप काही केले आहे. कार्यकारिणी सदस्यांचा सर्व परिवार, श्रीप्रिया अमोघ पांडे परिवार, इंदुमती परीख परिवार, सर्व हितचिंतक त्यांच्यामुळे संस्था चालू आहे. संस्थेचे उपाध्यक्ष श्रीयुत एम. एम. कुलकर्णी यांनी तर संस्था निर्मितीपासून आजपर्यंत खूप खूप सहकार्य केलेले आहे. संस्थेचे सहसचिव श्री श्रीनिवास जोशी यांनी तर संस्था उभारणीमध्ये मोठा वाटा उचलला. YP Lele sir तर तनमन धनाने संस्थेचे ऑडिट सांभाळतात. महाबळ फाउंडेशन हा संस्थेचा श्वास आहे. ज्यांची नावे घेता येत नाहीत असे असंख्य देणगीदार आम्हाला मदत करतात. जिद्द पुरस्कार हा इंदुमती परीख परिवारातर्फे दिलेला आहे. याचं कारण असं, अपंग असून ज्यांनी जिद्दीने, आत्मविश्वासाने, आत्मसन्मानाने या जगात आपली उडी मारून दाखवून दिलेलं आहे की मीही काही कमी नाही, अशाला हा जिद्द पुरस्कार देतो. अपंग मित्र पुरस्कार हा तर आम्ही देतोच, जो अपंगासाठी काम करतो आणि त्याला जीवनात उभं करण्यासाठी प्रयत्न करतो त्याला हा अपंग मित्र पुरस्कार. ज्ञानगौरव सन्मान, ज्यांनी जिद्दीने अपंग असून ज्ञान सन्मानित केले असा ज्ञानगौरव सन्मान. अंध ज्ञानोपासक पुरस्कार, अंध असूनही ज्ञान निर्माण केले अशाला अंध ज्ञानोपासक पुरस्कार दिला जातो. सुकन्या अंध गौरव सन्मान हाही आम्ही देतो, कारण असं अंध असून तिनं ज्या विश्वात आपलं एक स्थान निर्माण केलं तिचं कौतुक केलंच पाहिजे, कारण ती सुकन्या आहे म्हणून तिला हा पुरस्कार देतो. दिव्यांगांची आदर्श माता या दिव्यांगांना घडवण्यासाठी ज्या आईनी, ज्या पित्यानी हे घडवण्यासाठी प्रयत्न केले त्यांचं कौतुक तर केलंच पाहिजे. ते मागे हटले नाहीत अशा आईचा सत्कार, अशा मातेचा सत्कार आम्ही करतो. यासाठी देणगीदार ही देणगी देतात आणि त्यांच्या नावे हा पुरस्कार दिला जातो.
निर्मलाताई, अपंगांसाठी तुम्ही खरं तर खूप मोठं काम करत आहात. त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना माणूस म्हणून जगण्याचं बळ देत आहात. आज तुम्ही आकाशवाणीमध्ये आलात आणि तुमच्या या अपंग सेवा केंद्राच्या कार्याविषयी, तुमच्या कार्याच्या प्रवासाविषयी आमच्याशी मनमोकळेपणानं बोललात, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे आणि सगळ्या श्रोत्यांतर्फे मी आपले मनापासून आभार मानते. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आकाशवाणी केंद्र सांगलीचे मनापासून आभार.
आजचे पाहुणे या कार्यक्रमामध्ये अपंग सेवा केंद्रासाठी गेली 35 वर्ष अखंडपणे कार्यरत असणाऱ्या निर्मलाताई कुलकर्णी यांची मुलाखत आपण ऐकली. आज या मुलाखतीचा दुसरा आणि अंतिम भाग आम्ही प्रसारित केला. कार्यक्रमातून आता मला अपर्णा कल्लोळला आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर यांना आता निरोप द्या. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.